इयत्ता 10वीतील गणित भाग 1 मधील सरावसंच 1.2 आपण पाहत आहोत. त्यातील दुसऱ्या एक्झाम्पलमधील दुसरे एक्झाम्पल पाहू. खालील एकसामायिक समीकरण आलेखाने सोडवा. तर समीकरणे अशी आहेत: x plus y is equal to 5 आणि दुसरे समीकरण आहे x minus y is equal to 3. आता याची उकल पाहू. दिलेली एकसामायिक समीकरणे x plus y is equal to 5, म्हणजेच x बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेतल्यानंतर x चे चिन्ह प्लसचे मायनस होईल, म्हणून y is equal to 5 minus x. आता याच्या व्हॅल्यूज काढू. पहिल्यांदा x ची किंमत 0 ठेवल्यानंतर y ची किंमत 5 येते. Y ची किंमत 0 ठेवल्यानंतर x ची किंमत 5 येते. X ची किंमत 2 ठेवल्यानंतर y ची किंमत 3 येते. X ची किंमत 3 ठेवल्यानंतर y ची किंमत 2 येते. म्हणजेच कॉर्डिनेट्स झाले 0 5 5 0 2 3 3 2. आता दुसऱ्या समीकरणासाठी पाहू. दुसरे समीकरण दिले x minus y is equal to 3. 3 बरोबर चिन्हाच्या अलीकडे घेऊ आणि y पलीकडे टाकू, म्हणजेच x minus 3 is equal to y, म्हणजेच y is equal to x minus 3. आता ह्याच्यासाठी व्हॅल्यूज पाहू. X is equal to 0 put केल्यानंतर y is equal to minus 3 येते. Y is equal to 0 put केल्यानंतर x is equal to 3 येते. X is equal to 2 put केल्यानंतर y is equal to minus 1 येते. X is equal to 1 put केल्यानंतर y is equal to minus 2 येते. म्हणजेच कॉर्डिनेट्स झाले 0 minus 3 3 0 2 minus 1 1 minus 2. आता याचा आलेख काढू. प्रमाण घ्यायचे आहे दोन्ही अक्षांवर 1 centimetre is equal to 1 एकक. तर सुरुवातीस x आणि y अक्ष काढून घेऊ. पहिल्या समीकरणासाठी आलेले बिंदू आहेत 0 5 5 0 2 3 3 2 हे स्थापन करून घेऊ. या बिंदूंमधून एक सरळ रेषा जाते. त्या रेषेला x plus y is equal to 5 असे नाव देऊ. आता दुसऱ्या समीकरणासाठी आलेले बिंदू आहेत 0 minus 3 3 0 2 minus 1 1 minus 2. हे बिंदू आलेखावरती स्थापन करून घेऊ.
आता यातून एक सरळ रेषा जाते, त्या रेषेला x minus y is equal to 3 असे नाव देऊ. या दोन्ही रेषा एका बिंदूमध्ये छेदत आहेत. आलेख रेषांचा छेदनबिंदू 4, 1 हा आहे. म्हणून x plus y is equal to 5 आणि x minus y is equal to 3 या एकसामायिक समीकरणांची उकल x is equal to 4 आणि y is equal to 1 आहे.